नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक, भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघतो आहे 24 एकरची जागा. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. पूर्ण प्लॉट डेव्हलपमेंट केलेला आहे. प्लॉटमध्ये प्लांटेशन पूर्ण केलेलं आहे. काही ठिकाणी थोडीशी साफसफाई बाकी आहे, ती आता ह्या पावसाळ्यात केली जाणार आहे. तर मंडळी, आज आम्ही या ठिकाणी जो हा प्लॉट तुम्हाला दाखवतो आहे, ह्या प्लॉटमध्ये तुम्ही पूर्ण बघू शकता. आम्ही या ठिकाणी काजूची बाग पूर्ण डेव्हलपमेंट केलेली आहे. 2000 काजूची झाडं प्लॉटमध्ये लावलेले आहेत. वाडी वस्तीमध्ये प्लॉट आहे. लाईट कनेक्शन आपला प्लॉट जवळपास आहे. पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बोरवेल खोदू शकता, विहीर खोदू शकता. असा हा प्लॉट आहे. तसेच या ठिकाणी आम्ही काजूची झाडं जी लावलेली आहेत ती वेंगुर्ला 7 आहेत. वेंगुर्ला 4 नंबरसुद्धा प्लॉटमध्ये झाडं लावलेली आहेत. म्हणजे जी झाडं जे आम्हाला योग्य वाटले ती या ठिकाणी आम्ही प्लांटेशन केलेलं आहे. तर मंडळी, याच्यामध्ये तुम्हाला अधिक काही प्लांटेशन ॲडेड करायचं असेल, केशर आंबा असेल किंवा हापूस आंब्याची झाडं लावायची असेल, तीसुद्धा तुम्ही लावू शकता. जागा भरपूर आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. टोटली 24 एकरची जागा, 2000 काजूची झाडं आहेत आणि इतर झाडं आपल्या प्लॉटमध्ये आहेत. आंब्याची पण झाडं आहेत आपल्या प्लॉटमध्ये. तर मंडळी, तुम्हाला जी आणखी काय आवडीची झाडं ॲडिशनल पाहिजे असतील तर ती तुम्ही या ठिकाणी लावू शकता. असा हा प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे. सुपीक माती आहे. प्लॉटमध्ये कोणतंही तुम्ही कोणतीही शेती, फळबागा शेती करू शकता. अशी ही सुपीक माती आहे आणि त्यामधून तुम्हाला चांगलं जास्तीत जास्त उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतो. अशी ही जागा आहे. ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. मुंबई गोवा हायवेपासून जवळपास असलेली ही जागा आहे. तर मंडळी, ह्या जागेचं तुम्हाला बघायचं झालं तर पूर्ण असा काही ठिकाणी लेवल ग्राउंड प्लॉट आहे, काही ठिकाणी थोडासा चढ, काही ठिकाणी उतार आहे थोडासा. अशी ही जागा आहे. 7 ते 8 एकर जागा ऑलमोस्टली टेबल प्लॉट आहे आणि बाकीचा थोडासा उंच भागावर प्लॉट आहे. त्या ठिकाणी आम्ही एक फार्म हाऊस छोटंसं बांधलेलं आहे. तुम्ही असं एक छोटं फार्म हाऊस अजूनसुद्धा या ठिकाणी ॲडिशनल बांधू शकता. आता जिथे आम्ही आता फार्म हाऊस बांधलं आहे छोटंसं, तिथे आम्ही आता शेतीचं सामान वगैरे सगळं ठेवतो आहे. म्हणजे स्टोर रूम बनवला आहे थोडक्यात या ठिकाणी. काजूची बी असेल किंवा शेतीचं जे काय असेल, टिकाव फावडा काय असेल ते आम्ही त्या ठिकाणी ठेवतो.
पावसाळ्यामध्ये तुम्ही या जागेमध्ये जर राहायचं असेल तुम्हाला तर अप्रतिम सौंदर्य तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. प्लॉटमध्ये वरच्या साईडला टेकाड भाग आहे, तिथून तुम्ही जर वाडीचा व्ह्यू बघितला तर अप्रतिम असा व्ह्यू तुम्हाला वाडीचा व्ह्यू असतो तो बघायला मिळतो. शेतीचा पूर्ण असा व्ह्यू आहे तो तुम्हाला बघायला मिळतो. आपली बाग पूर्ण अशी वरून व्यवस्थित चांगली दिसते. असा हा टॉप व्ह्यू असलेली ही जागा आहे आणि अप्रतिम निसर्ग, तुम्हाला प्युअर ऑक्सिजन लाईफमध्ये जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या जागेला भेट देऊ शकता. पूर्ण असा हेवन म्हणजे स्वर्ग आहे अशी ही जागा आहे. म्हणजे एकदम अप्रतिम क्लायमेट, पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये अप्रतिम असं सौंदर्य या जागेमध्ये बघायला मिळतं अशी ही जागा आहे. खूप सुंदर लोकेशनला ही जागा आहे. वाडी वस्तीमध्ये ही जमीन आहे. जागेमध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास पाणी मिळू शकतं. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे. अशा प्रकारची जागा तुम्ही शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट आजचा तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, ह्या जागेचा जो डिस्टन्स आहे मुंबई आणि पुण्यापासून 300 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. कोल्हापूरपासून 100 किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. खूप अप्रतिम सौंदर्य असलेली जागा, निसर्गामध्ये असलेली जागा तुम्हाला ही नक्कीच आवडू शकते. या जागेचा जो सातबारा आहे तो सेपरेट आहे, रिसेल प्लॉट आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. ही जागा तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही माझ्याशी एक दिवस आधी कॉल करू शकता. माझा फोन लागत नसेल तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉलिंगसुद्धा करू शकता. कधीकधी नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळं कॉल लागत नसतो, तर अशा वेळी तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता ऑफलाईनमध्ये आणि ऑनलाईनमध्ये तुम्ही व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता. तर नक्कीच मंडळी, तुम्ही माझ्याशी संपर्क करून ही जागा विकत घेऊ शकता. लवकरात लवकर जागेला भेट द्या. जागा अप्रतिम आहे आणि 7,50,000 रुपये एकरच्या हिशोबाने या जागेचा रेट आम्ही या ठिकाणी सांगतो आहे. बसल्या बैठकीमध्ये तुम्हाला या ठिकाणी तडजोड करून दिलं जाणार आहे. कमी जास्त जागेच्या किमतीमध्ये होऊ शकतं. अशा प्रकारची जागा तुम्ही शोधत असाल तर नक्कीच या जागेला भेट द्या. Thank you.